नुकत्याच पार पडलेल्या नेपाळ येथील आंतरराष्ट्रीय चित्रकला स्पर्धेमध्ये श्री आर्ट कला वर्ग व कला निर्मितीमधील पाच विद्यार्थ्यांना पुरस्कार मिळाले. त्यामधील प्रथम पुरस्कार मुक्ता वाघ, कारंजा लाड, द्वितीय पुरस्कार अलका सिंगई, अमरावती, तृतीय पुरस्कार प्रथम दाहेदार, उत्तेजनार्थ पुरस्कार अर्णव पांडे, अमरावती व सुषमा कोठीकर, अमरावती यांना मिळाला. नवनियुक्त अमरावतीचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. श्री आर्ट कला वर्ग व कला निर्मितीतर्फे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना सारंग नागठाणे यांनी डिजिटल पद्धतीने सरस्वतीची प्रतिमा देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. उत्कर्ष वानखडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांचे स्केच काढले, ते जिल्हाधिकाऱ्यांना या प्रसंगी खूपच आवडले. यावेळी विनोद इंगोले, अध्यक्ष, विदर्भ कला शिक्षक संघ अमरावती, माधुरी सुदा, आंतरराष्ट्रीय स्तरावरील रांगोळी आर्टिस्ट, श्री आर्ट कलावर्ग कला निर्मितीचे संचालक सारंग नागठाणे, जय ठाकरे, हर्ष काथवटे उपस्थित होते. यावेळी कलावर्गाची प्रगती पाहून शिवाजी चित्रकला महाविद्यालय अमरावतीचे प्राचार्य मनीष दाभाडे यांनी कलावर्गाची मुक्तकंठाने प्रशंसा केली.
श्रीमान सारंग शरद नागठाणे यांच्याद्वारे चालवले जाणारे श्री आर्ट कलावर्ग, या कलावर्गामार्फत दरवेळी नवनवीन उपक्रम घेत असतात. त्यांचे विद्यार्थी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रदर्शनांमध्ये वेळोवेळी भाग घेतात आणि चांगले बक्षिसं त्या ठिकाणी मिळवतात. तर या विद्यार्थ्यांचं जे धैर्य आहे, जे उत्साह आहे, ते त्याच्यामुळे नेहमी वृद्धिंगत होत राहतो. तर श्री सारंग शरद नागठाणे यांच्या या प्रयत्नांना चांगलं यश मिळो आणि त्यांचा कलावर्ग अजूनही जास्त प्रसिद्ध हो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.